जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे नुकताच झालेला दहशतवादी हल्ला हा गंभीर होता. या हल्ल्यानंतर भारताकडून कडक कारवाई होण्याच्या शक्यतेनं पाकिस्तानमध्ये अस्वस्थता आहे. भारतानं याआधी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की दहशतवादाला आश्रय देणाऱ्यांविरुद्ध कठोर पावलं उचलली जातील आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत कोणतीही तडजोड केली जाणार नाही. आता या एकूणच संघर्षामध्ये अमेरिका हस्तक्षेप करताना दिसून येते. अमेरिका दोन्ही देशांच्या सरकारांशी संपर्कात असून संवादाद्वारे शांततामय मार्ग काढावा असं अमेरिकेने स्पष्ट केलेलं आहे. भारतानं यापूर्वी अनेकदा ठामपणे सांगितलेलं आहे की सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादी कारवायांवरती कठोर प्रत्युत्तर दिलं जाईल. अमेरिकेचा हस्तक्षेप जरी या विषयावरती होत असला तरी सुद्धा आपलं सार्वभौमत्व आणि सुरक्षा याबाबतीत कोणतीही तडजोड करणार नाही हे भारतानं वारंवार स्पष्ट केलेलं आहे. आता जो दहशतवादी हल्ला झाला, या दहशतवादी हल्ल्याचं मूळ पाकिस्तानमध्ये असल्याचे पुरावे समोर आलेले आहेत. तसंच दहशतवाद्यांचं एकूण या हल्ल्याचं नियोजन, त्यांचं प्रशिक्षण सुद्धा तिथंच झालेलं आहे. पाकिस्तानच्या या भूमिकेमुळे भारतानं कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे, ज्याच्यामुळे पाकिस्तान अस्वस्थ झालेला आहे. या अस्वस्थतेच्या पार्श्वभूमीवरतीच पाकिस्तानी नेत्यांकडून भारतावरती अण्वस्त्रांचा हल्ला करण्याच्या धमक्या सुद्धा दिल्या जात आहेत. यासोबतच लाहोरमधील चीनी कॉन्सुलेट जनरल शाओ शिरेन यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की चीन सर्व परिस्थितीमध्ये पाकिस्तानसोबत उभा राहील. थोडक्यात पाकिस्तान संभाव्य युद्धाच्या परिस्थितीसाठी स्वतःला तयार करतोय, त्याच्यासाठी समर्थन सुद्धा तो मिळवताना दिसतोय. याआधी झालेल्या भारताविरुद्धच्या प्रत्येक युद्धात भारतानं सपशेल विजय मिळवलेला असून सुद्धा पाकिस्तानची खोड काही मोडायला तयार नाहीये. याच विषयाला धरून आज आपण माहिती घेऊयात की या अगोदर किती वेळा भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्ध झालं, भारताकडून कोणती स्ट्रॅटेजी वापरली गेली, काय खर्च झाला आणि यावेळेस काय परिस्थिती आहे, हे सर्व काही आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध तणावपूर्ण झालेले आहेत. याच्यातच पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा मोहम्मद आसिफ यांनी भारताविरुद्ध आक्रमक भाषा वापरलेली आहे. पाकिस्तान आपले लष्कर सज्ज ठेवत असून गुप्तचर माहितीनुसार भारतासोबत काही दिवसामध्ये युद्ध होऊ शकतं असं वक्तव्य त्यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. पाकिस्तानकडून देण्यात येणारी ही धमकी केवळ लष्करी सज्जतेचा इशारा नाहीये, तर दोन्ही देशांमधील संभाव्य युद्धाची शक्यता आहे असं तज्ज्ञ सांगतायत. पण प्रत्येक वेळेस तयारी करून पाकिस्तानने भारताची कुरापत काढण्याचा केलेला प्रयत्न त्यांच्याच अंगाशी आलेला आहे असा इतिहास आहे. 4 वेळा दोन्ही देशांचं सैन्य एकमेकासमोर उभं टाकलं आणि प्रत्येक वेळेस भारतीय सैन्यानं निर्विवाद वर्चस्व गाजवलेलं आहे.
पहिल्यांदा 1948मध्ये काश्मीर युद्धाच्या निमित्ताने भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांचं सैन्य एकमेकांसमोर उभं राहिलेलं होतं. या युद्धामागचं कारण होतं पाकिस्तानने काश्मीरवरती केलेला आक्रमणाचा प्रयत्न. राजा हरिसिंग यांनी काश्मीरला भारतामध्ये विलीन करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्यानंतर हे युद्ध झालेलं होतं. यावेळेस भारतानं सैन्य पाठवून काश्मीरमधील बडगाम आणि उरी इत्यादी भागांवरती नियंत्रण मिळवलेलं होतं आणि या युद्धामध्ये भारतानं निर्विवाद वर्चस्व मिळवलेलं होतं. म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीर इथपर्यंत त्यांनी ऑलरेडी आगेकूच केलेली होती, म्हणून तो भाग जो आहे तो अजूनसुद्धा संवेदनशील आहे. त्याच्यावरती अजूनसुद्धा युनायटेड नेशन्समध्ये वाद सुरू आहे. पण युनायटेड नेशन्सच्या हस्तक्षेपानंतर हे युद्ध थांबवण्यात आलेलं होतं, युद्धविराम झालेला होता. त्यावेळेस जवळपास 1500 भारतीय सैनिक या युद्धामध्ये शहीद झालेले होते. काश्मीर प्रश्न जो आहे तो त्यावेळेसच सुरू झालेला होता, जो आजही सुटलेला नाही. पाकिस्ताननं त्या युद्धामध्ये स्ट्रॅटेजी अशी वापरलेली होती की जे पश्तून ट्राईब्सवाले आहेत, म्हणजे तिथले जे मिलिटंट्स होते त्यांचा त्यांनी या युद्धामध्ये वापर केलेला होता. त्यांनाच काश्मीरमध्ये त्यांनी घुसायला लावलेलं होतं. तर झालं काय होतं, त्यावेळेसची जनता जी आहे, जनता आणि राजा हे दोन्हीही भारतामध्ये त्यांचं राज्य विलीन करण्यास अनुकूल होते. पण तरीसुद्धा पाकिस्तानकडून मोठ्या प्रमाणात त्यांच्यावरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला होता. पण जे काही रिझल्ट समोर आलेला आहे तो आपल्यासमोर आहे. भारताकडून सुद्धा फार महत्त्वपूर्ण हालचाली त्यावेळेस झाल्या होत्या, जलद हालचाली करण्यात आलेल्या होत्या. त्यावेळेस बारामुल्ला आणि श्रीनगर या भागातले जे महत्त्वाचे मार्ग आहेत की रूट्स जे आहेत आणि महत्त्वाचे जे शहरं आहेत ते भारतीय सैन्यानं स्वतःच्या नियंत्रणाखाली ठेवली होती. त्या ठिकाणी वर्चस्व मिळवलेलं होतं. उरी, पूंछ आणि लेह या भागामध्ये जोरदार कारवाई केलेली होती. आता ज्यावेळेस 1948चं युद्ध झालेलं होतं त्यावेळेस भारताला मोठ्या प्रमाणामध्ये राजनैतिक सपोर्ट मिळालेला होता तो ब्रिटनमधून, तो पण लॉर्ड माउंटबॅटन यांच्यामुळे तो मिळालेला होता असं सांगितलं जातं. पाकिस्तानला सुद्धा ब्रिटनकडून सपोर्ट मिळत होता, पण पाकिस्तानने जो या युद्धामध्ये दहशतवादाचा वापर केलेला होता त्याच्यामुळे नंतरच्या काळामध्ये त्यांना सपोर्ट मिळणं बंद झालेलं होतं आणि युनायटेड नेशन्सनं मध्यस्थी केल्यानंतर युद्धविराम झालेला होता. दुसऱ्यांदा भारत आणि पाकिस्तान यांचं सैन्य एकमेकांसमोर उभं राहिलं ते 1965मध्ये. 1965मध्ये पाकिस्ताननं ऑपरेशन जिब्राल्टर याच्या अंतर्गत काश्मीरमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता. 1961-62चं चीनबरोबरचं युद्ध जे आहे ते झालेलं होतं. त्या युद्धामध्ये भारतीय सैन्याचं खच्चीकरण झाल्याचा प्रकार झालेला होता. दोन्ही देशांनी या 1965च्या युद्धाच्या वेळेस पारंपरिक युद्ध केलं. भारताने अगदी लाहोरपर्यंत हल्ला चढवलेला होता. या युद्धामध्ये भारताने सामरिक विजय मिळवला आणि ताशकंद करारानंतर हे युद्ध थांबवण्यात आलेलं होतं. या युद्धामध्ये भारताचे 3000हून अधिक सैनिक जे आहेत ते शहीद झालेले होते, तर पाकिस्तानचे त्याच्याहून जास्त सैनिक मारण्यामध्ये भारतीय सैन्याला यश आलेलं होतं. या युद्धामध्ये भारताकडून 200 कोटीहून अधिकचा खर्च सुद्धा झालेला होता. आणि या युद्धाचा आउटकम काय, तर या युद्धामुळं भारताची लष्करी क्षमता सुद्धा वाढलेली होती, भारताची लष्करी प्रतिष्ठा सुद्धा वाढलेली होती. आता पाकिस्तानकडून स्ट्रॅटजी त्यांनी अशी वापरलेली होती की 30,000हून अधिक सैन्य त्यांनी एकाच वेळेस काश्मीरमध्ये घुसवलेलं होतं. पण भारताने काय केलं, त्यांनी 30,000 सैन्य जरी घुसवलेलं असलं तरी सुद्धा त्याच्या विरोधात जोरदारपणे भारतानं कारवाई केलेली होती. पंजाब, लाहोर आणि राजस्थान या तिन्ही ठिकाणी भारतीय सैन्यानं पाकिस्तानी सैन्याला धूळ चारलेली होती. आणि एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या युद्धामध्ये भारतानं टँक्स जे आहेत यांचा अगदी प्रभावीपणे वापर केलेला होता. या युद्धाच्या वेळेस जर का आपण बघितलं तर भारताला मोठ्या प्रमाणामध्ये रशियाकडून सहकार्य लाभलेलं होतं आणि नंतरच्या काळामध्ये अमेरिकेकडून सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्याला सहकार्य लाभलेलं दिसून येते. पाकिस्तान जे आहे, पाकिस्तानला अमेरिका आणि चीन यांनी शस्त्रास्त्राच्या माध्यमातून किंवा टँक्सच्या माध्यमातून सपोर्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता. चीनने तर एका वेळेस पाकिस्तानच्या बाजूनं या युद्धामध्ये एंट्री करण्याची घोषणा सुद्धा केलेली होती, पण त्यांनी त्या युद्धामध्ये हस्तक्षेप केलेला नव्हता. या युद्धामध्ये भारताने पाकिस्तानवरती मोठा विजय मिळवलेला होता. तिसऱ्यांदा भारत आणि पाकिस्तान एकमेकांसमोर उभे राहिले ते 1971च्या वेळेस. 1971चं जे युद्ध आहे त्या युद्धाला बांगलादेशच्या निर्मितीचं युद्ध सुद्धा म्हटलं जातं. पूर्व पाकिस्तानातील बंगाली जनतेवरती मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होत होता, त्याच्यामुळं निर्वासित मोठ्या प्रमाणामध्ये भारतामध्ये येत होते. मग भारतानं त्यावेळेस मुक्तिवाहिनीला मदत केली. पाकिस्तानच्या पूर्व आणि पश्चिम सीमेवरती दोन्ही ठिकाणी एकाच वेळेस युद्ध सुरू झालेलं होतं आणि भारताने स्पष्टपणे विजय मिळवत बांगलादेश जो आहे तो स्वतंत्र केलेला होता. या युद्धामध्ये भारताचे जवळपास 3900हून अधिक सैनिक शहीद झालेले होते, तर पाकिस्तानच्या 9000हून अधिक सैन्याला भारतीय सैन्यानं टिपलेलं होतं. या युद्धामध्ये 93,000 पाकिस्तानी सैनिक भारताने पकडलेले होते. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तो फोटो जो आहे तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, फार महत्त्वाचं विजयाचं प्रतीक तो फोटो आहे. आता या युद्धामुळं भारताचा जागतिक स्तरावरती दबदबा सुद्धा वाढलेला होता आणि त्यावेळेस भारतीय नेतृत्व जे होतं इंदिरा गांधी यांची प्रतिमा सुद्धा मजबूत झालेली होती. आता हे युद्ध जर का आपण बघितलं, या युद्धामध्ये फार महत्त्वाची स्ट्रॅटजी भारताकडून अवलंबण्यात आलेली होती. ती अशी होती की मुक्तीवाहिनी जी आहे यांचे जे कोणी कार्यकर्ते आहेत त्यांना ट्रेन जे आहे ते भारताकडून करण्यात आलं. यासोबत त्यांना सपोर्टसुद्धा भारताकडून मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आला. ऑपरेशन ट्रायडंट आणि पायथॉन हे जे आहेत याच्या अंतर्गत भारताने काय केलं होतं तर नौदलाच्या मार्फत पाकिस्तानवरती हल्ले केलेले होते. यासोबतच त्यांना हवाई हल्ल्यांची सुद्धा मदत देण्यात आलेली होती.
झालं असं, 13 दिवस हे युद्ध चाललं, पण या 13 दिवसाच्या युद्धानंतर शेवटी पाकिस्तानी सैन्यानं ढाका येथे भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करलेली होती. या युद्धामध्ये सुद्धा रशियाने भारताला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलेलं होतं आणि 1971मध्ये जे काही ट्रिटी झाली होती पीस आणि फ्रेंडशिपची, त्याच्या अंतर्गत रशियाने भारताला मोठं सहकार्य केलेलं होतं. आता युनायटेड नेशन्सने भारताची कोंडी करण्याचा प्रयत्न केलेला होता, तो प्रयत्न सुद्धा रशियाने त्यावेळेस हाणून पाडलेला होता. अमेरिकेने पाकिस्तानच्या बाजूने उभं राहण्याचा प्रयत्न केलेला होता, पण रशियाने तोही प्रयत्न हाणून पाडला. अमेरिकेला विरोध करण्यासाठी रशियाच्या नौदलाच्या नौका या त्यावेळेस हिंदी महासागरामध्ये येऊन उभ्या राहिलेल्या होत्या. पाकिस्तानला अमेरिकेने सपोर्ट केला होता, चीनने सुद्धा सपोर्ट केलेला होता, पण तो सपोर्ट जो आहे तो डिप्लोमॅटिक लेवलवरती होता. चीनने याही युद्धामध्ये प्रत्यक्षपणे भाग घेतलेला नव्हता. सर्वात मोठा या युद्धातला टर्निंग पॉइंट हा होता 93,000 पाकिस्तानी सैन्यानं भारतीय सैन्यासमोर पत्करलेली शरणागती. चौथं जे युद्ध झालं ते 1999चं कारगिलचं युद्ध आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पाकिस्तानी सैनिकांनी दहशतवाद्यांनी LOC पार करून कारगिलवरती त्यावेळेस कब्जा केलेला होता. आता या युद्धाच्या वेळेस ऑपरेशन विजय अंतर्गत भारतीय लष्करानं आणि हवाई दलानं एकत्रितपणे कारवाई केली होती. भारतानं कारगिल हा भाग जो आहे तो पुन्हा आपल्या ताब्यात मिळवला होता आणि स्पष्टपणे विजय सुद्धा मिळवलेला होता. या युद्धामध्ये भारताचे 500हून अधिक सैनिक शहीद झालेले होते, तर पाकिस्तानचे 700हून अधिक सैनिक भारताने मारलेले होते. दहशतवादी जे आहेत त्यांची आकडेवारी समोर आलेली नाही. या युद्धामध्ये 5,000 कोटी रुपयांच्या आसपास भारताकडून खर्च झालेला होता. आता या युद्धामुळे भारताचा आत्मविश्वास मोठ्या प्रमाणामध्ये वाढला आणि जागतिक समुदाय जो आहे तो सुद्धा पाकिस्तान विरोधामध्ये गेल्याचं यावेळेस दिसून आलेलं होतं. पाकिस्तानने स्ट्रॅटजी अगदी व्यवस्थित यावेळेस आखलेली होती. म्हणजे 1948ला त्यांना मात मिळाली, 1965ला मात मिळाली, 71 आणि परत 1999च्या वेळेस त्यांनी काय केलं, ह्या तिन्ही युद्धांवेळेस ज्या चुका झालेल्या होत्या त्या टाळत त्यांनी प्रयत्न केलेला होता. त्यांनी काय केलं तर कारगिलमधले जे पीक्स आहेत ते पीक्स त्यांनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला होता, जेणेकरून भारतीय सैन्याला जो काही सप्लाय होतोय तो सप्लाय कट करायचा असा त्यांचा प्रयत्न होता. सियाचीन घ्या किंवा इतर जो भाग आहे आपल्यासाठी महत्त्वाचा, तिथे सप्लाय जो आहे तो कट करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. काश्मीर विषयाकडे संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्यांनी तो तसा प्रयत्न केलेला होता, पण भारतीय सैन्यानं या अगदी अति उंचावरील झालेल्या आक्रमणाचा योग्य तो समाचार घेतलेला होता आणि हे युद्ध जिंकलेलं होतं. MiG-21, MiG-27 आणि मिराज 2000 हे जी विमानं आहेत त्या युद्धामध्ये भारताने वापरलेली होती. योग्य बॉम्बिंग त्यांच्याद्वारे भारतानं केलेलं होतं. या युद्धामध्ये सुद्धा भारताला मोठ्या प्रमाणामध्ये रशियाकडून सपोर्ट मिळालेला होता. USAने सुद्धा डिप्लोमॅटिक सपोर्ट केलेला होता, UKने सपोर्ट केला, फ्रान्सने सुद्धा सपोर्ट केला होता आणि एकूण G8 राष्ट्र जी आहेत त्यांनी सुद्धा भारताला सपोर्ट केलेला होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इस्रायलने त्यावेळेस आपल्याला महत्त्वाची अशी शस्त्रास्त्र पुरवलेली होती.
पाकिस्तानला डिप्लोमॅटिक लेवलवरती आयसोलेट करण्यामध्ये त्यावेळेस भारताला यश आलेलं होतं आणि अमेरिकेने क्लिंटन यांच्या माध्यमातून पाकिस्तानवरती मोठ्या प्रमाणामध्ये दबावसुद्धा निर्माण केलेला होता. या युद्धामध्ये चीनने न्यूट्रल भूमिका घेतलेली होती, कोणाचीही बाजू त्यांनी घेतलेली नव्हती. आता ही चारही युद्ध जर का आपण बघितली आणि ओव्हरऑल इम्पॅक्ट जर का आपण बघितला तर चारही युद्धांमध्ये भारताने सामरिक आणि नैतिक अशा दोन्ही पद्धतीने विजय मिळवल्याचं आपल्याला दिसून येतं. या युद्धानंतर, प्रत्येक युद्धानंतर पाकिस्तानमधली राजकीय अस्थिरता वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. आजच्या दिवशी सुद्धा पाकिस्तानमध्ये जी आपल्याला पॉलिटिकल इन्स्टॅबिलिटी दिसते तो या युद्धांचाच परिणाम आहे. इकॉनॉमिक लेवलवरती सुद्धा जी इन्स्टॅबिलिटी दिसते तो सुद्धा याच युद्धांचा परिणाम आहे. पाकिस्तानकडे मुळामध्ये इकॉनॉमिक लेवलवरती स्टॅबिलिटी ते स्वतंत्र झाल्यापासून कधीच आलेली नाही. नेमकी आपली निर्मिती कशासाठी झालेली आहे हेच त्यांना अजूनपर्यंत लक्षात आलेलं नाही. केवळ आणि केवळ भारतद्वेष या एकाच मुद्द्यावरती त्यांच्या इथलं राजकारण फिरताना आपल्याला दिसून येतं. पण प्रत्येक युद्धामध्ये भारताने विजय मिळवून भारताची लष्करी आणि जागतिक प्रतिमा उंचावल्याचं आपल्याला दिसतं. यावेळेस सुद्धा जर का युद्ध झालं तर काय निकाल लागेल हे आपल्या सर्वांना माहिती आहेच, पण दोन्ही बाजूकडून चर्चेने प्रश्न सोडवला जाण्याची शक्यता सर्वात जास्त आहे आणि तशाच पद्धतीने जागतिक दबाव सुद्धा येताना दिसतोय. यासोबतच मागे सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते, त्यांनी इतर राष्ट्रांना सल्ला देताना ते म्हणाले होते की हा काळ युद्धाचा नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.